नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पंचवटीतील हनुमानवाडी लिंक रोडवरील एका लॉन्सजवळ मंगळवारी दिनांक 20 रात्री धावत्या चारचाकी वाहनाला अचानक आग लागल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाने तत्काळ घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी संबंधित वाहन पूर्ण जळून खाक झाले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बोरसे राहणार चौडी म्हशी तालुका देवळा हे आपल्या इर्टिका चारचाकी वाहनाने क्रमांक MH 41 BL 9194 Gangapur रोडकडे जात होते. प्रवासादरम्यान पंचवटीतील हनुमानवाडी लिंक रोड परिसरात वाहनाला अचानक आग लागली. प्रसंगवदन राखत चालकासह वाहनातील सर्व प्रवाशांनी तत्काळ बाहेर उतरून आपला जीव वाचवला. या घटनेची माहिती एका सुजाण नागरिकाने तात्काळ अग्निशामक दल व पंचवटी पोलीस ठाण्याला दिली. त्यानंतर पोलीस व अग्निशामक दलाने घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान घटनास्थळी नागरिकांची गर्दी जमली होती, ती पंचवटी पोलिसांनी सुरळीतपणे दूर केली. आग विझवण्याचे काम पंचवटी केंद्राच्या अग्निशामक दलातील लीडिंग फायरमन गायकवाड, वाहन चालक व्ही शिंदे तसेच फायरमन ऋषिकेश जाधव व प्रणाली बनकर आदींनी केले. दरम्यान वाहनाला नेमकी आग कशामुळे लागली याचा तपास सुरू असून प्राथमिक माहितीनुसार CNG वाहन असल्याने शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.